नाशिक, महाराष्ट्रातल्या नाशिकची ओळख फक्त द्राक्ष किंवा गोदावरी नदीमुळे नाहीये, तर ही एक पवित्र भूमी आहे जिथे भगवान श्रीरामांनी पाऊल ठेवलं होतं, जिथे पंचवटी आहे, रामकुंड आहे, जिथे गोदावरीचा उगम आहे. ही भूमी स्वतः एक तीर्थक्षेत्र आहे. पण या पवित्र भूमीमध्ये एक गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे, तो म्हणजे कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या साधूंसाठी साधुग्राम तयार करण्यात येत आहे आणि त्यासाठी 1800 झाडांची कत्तल होणार आहे. बघा, आमची मानसिकता अशी आहे का की कुंभमेळा होऊ नये म्हणून? अजिबात नाही. विकासाला आमचा विरोध आहे का? अजिबात नाही. आम्ही कुंभमेळ्याच्या विरोधात नाही, साधू संतांच्या विरोधात नाही आणि विकास विरोधी तर अजिबात नाही. आम्ही फक्त झाडं वाचवा असा आग्रह धरतोय. प्रश्न हा आहे की विकासाच्या नावाखाली 1800 आणि अशी झाडं ज्यांना आपण प्राचीन अशी झाडं म्हणू शकतो, जिवंत झाडांची कत्तल का करावी? ही झाडं तोडणं खरंच आवश्यक आहे का? आणि झाड तोडणं हा सर्वात सोपा पण चुकीचा मार्ग नाहीये का? याच विषयावर आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपण ही झाडे तोडू नयेत म्हणून विनंती करणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नाशिकची पुण्यभूमी, इथे भगवान श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण यांनी वनवासाच्या काळामध्ये निवारा घेतलेला होता. पंचवटी, गोदावरी आणि रामकुंड ही फक्त पर्यटन स्थळ नाहीये, तर इथे हजारो वर्षाचा आध्यात्मिक वारसा स्थळ आहे. ही नाशिक जवळचं त्र्यंबकेश्वर मंदिर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक पवित्र असं ज्योतिर्लिंग जिथे गोदावरी नदीचा उगम होतो आणि या पवित्र गोदावरीच्या तीरावर दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. मागील वेळा 2015 मध्ये हा कुंभमेळा झाला होता आणि आता 2027 मध्ये हा कुंभमेळा ठरलेला आहे आणि त्याची तयारी, जय्यत अशी तयारी महाराष्ट्र शासन करत आहे. या मेळ्यात लाखो भक्त येणार आहेत, हजारो साधू संत येणार आहेत आणि कोट्यावधी देशी विदेशी असे पर्यटक येतील. कुंभमेळा म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि आध्यात्मिकतेचा संगम. आणि याच पवित्र कुंभमेळ्या संदर्भात एक अतिशय वाईट अशी बातमी समोर येत आहे आणि ती म्हणजे कुंभमेळ्यात येणाऱ्या साधू संतांसाठी साधुग्राम, साधूंच्या राहण्यासाठी एक एरिया डेव्हलप केला जातोय, त्याला साधुग्राम असं म्हणतात. आणि या साधुग्रामसाठी 1800 झाडांची कत्तल होणार आहे. 1800 जिवंत अशा झाडांची कत्तल. तर चला आधी मुख्य मुद्द्याला हात घालूयात. नाशिकमध्ये साधुग्राम उभारण्यासाठी 1800 जुनी प्रचंड मोठी पर्यावरणीय दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची अशी झाडं तोडण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. बरं, ही झाडं काही 2 वर्षाची 5 वर्षाची नाहीयेत, तर यातील अधिकांश झाडे 40, 50, 60च नाही तर काही झाडं 100-100 वर्षापेक्षाही जुनी आहेत. महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आणि कुंभमेळा मंत्री म्हणतात की ज्या झाडांचं स्थलांतर करणं शक्य आहे त्यांचं इतरत्र स्थलांतर करण्यात येईल आणि ज्यांचं स्थलांतर शक्य नाही अशा झाडांच्या बदल्यामध्ये भरपाई म्हणून प्रत्येक झाडांच्या मागे 10 झाडे असे वृक्षारोपण करण्यात येईल. आता सगळ्यात पहिला माझा प्रश्न असा आहे की आपल्या राज्यामध्ये 50 ते 100 वर्षाची किती झाडं आतापर्यंत सफलतापूर्वक स्थलांतरित करण्यात आलेली आहे? दुसरं, एक झाड तोडलं तर 10 झाड लावू म्हणणं अक्षरशः मूर्खपणाचं स्टेटमेंट आहे. ही फक्त कागदावरची मखलाशी आहे. आपल्यालाही माहिती आहे की झाडांच्या वाचण्याचं किती पर्सेंट असतो. आम्ही इथं अक्षरशः डोंगरच्या डोंगर वृक्षारोपण करतो आणि त्यातलं बोटावर मोजणे इतकी झाडं जगतात. थोडक्यात काय तर नवीन झाडं लागण्याचे त्यांचा रेशो जो आहे तो अतिशय कमी असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नवीन रोप कधीच तुम्ही एका झाडाच्या बदल्यात 1000 झाडं लावा तरी त्याचं कंपॅरिझन एका 80 वर्षाच्या प्रौढ झाडाची जागा ते झाड घेऊ शकत नाही. कारण प्रत्येक झाड, एक झाड म्हणजे एक परिपूर्ण असं विश्व आहे. एका झाडावर शेकडो पक्ष्यांची घरं असतात, हजारो किड्या मुंग्यांची ती एक पूर्ण परिसंस्था असते. एक झाड कितीतरी एकर माती सुपीक करू शकतं, पाण्याचा तो एक साठा करून ठेवू शकतो. एक झाड कितीतरी किलोमीटर हवा शुद्ध करण्याची क्षमता ठेवतं. म्हणजे बघा, आपण 1800 परिसंस्थांचा एका वेळेस विनाश करतोय. यासाठी आज फक्त नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून पर्यावरण प्रेमी, वृक्षप्रेमी आवाज उठवत आहे. नाशिक मधल्या लोकांनी तर झाडांना चिपको असं आंदोलन देखील चालू केलेलं आहे. झाडांना कवटाळून ते म्हणतात की तोडू नका. बघा, विकास महत्वाचा आहे, विकासाला कसलाही विरोध नाही आणि परंपरा देखील महत्वाची आहे, पण विकासाचा अर्थ विनाश होत नाही. 1800 झाडं मारून किंवा 1800 झाडं तोडून साधुग्राम बांधणं कोणत्याही प्रकारचं आध्यात्मिक कृत्य नाहीच आहे. हे अक्षरशः प्रकृती विरोधी कृत्य आहे. कुंभमेळा हा पुण्याचा सोहळा असतो. गोदावरीच्या पाण्यामध्ये डुबकी मारून आपलं पाप धुवून पुण्य कमवायसाठी लाखो लोक, करोडो लोक तिथे येणार आहेत. आणि आपण काय करतोय तर 1800 जिवंत झाडं कापून तिथे एक साधुग्राम बांधतोय. पण ही 1800 झाडं जर कापल्या गेली तर खरंच आपल्याला पुण्य मिळेल का? विचार करा, ह्या 1800 झाडाच्या बदल्यात निसर्गाचा किती मोठा शाप आपल्याला लागेल. या झाडांची करुण अशी ओरड, बेघर झालेल्या पक्ष्यांचा आक्रोश, आणि विनाश पावणारी जैविक विविधता. ही काही कुंभची तयारी म्हणायची का? ही कुंभची तयारी तर अजिबात नाही. विकास म्हणजे नुसत्या इमारती उभं करणं नाही, आणि त्याही अशा इमारती ज्या झाडं कापून, निसर्गाला तोडून, निसर्गाला संपूर्ण विकास होत नाही. विकास कधीही निसर्गासोबत चालूनच होईल. आणि या निमित्तानं महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्याला एक विनंती आहे की आम्ही हे जे बोलतोय हे आपला विरोध करण्यासाठी अजिबात बोलत नाहीये. आम्ही हिंदू आहोत आणि कुंभमेळ्याच्या विरोधात जाणं अजिबात शक्य नाहीये. आम्ही विकास विरोधी देखील नाहीये. मी आपला समर्थकच आहे. आपल्या प्रशासनावर देखील आमचा पूर्ण असा विश्वास आहे. तेव्हा आपल्याला मनापासून विनंती आहे साहेब, नाशिक मधल्या साधुग्रामांसाठी झाडं तोडणं अपरिहार्य असं अजिबात नाहीये. अनेक पर्यायी सरकारी जागा उपलब्ध आहेत जिथे तात्पुरत्या किंवा परमानंट अशा संरचना उभारता येतील. जुन्या इमारती देखील आहेत, त्या देखील वापरता येतील. त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शन करून त्यांचं नवीन नूतनीकरण करून तेथे देखील साधूंसाठी साधुग्राम तयार करता येतील. झाडं घालून, झाडं तोडून, झाडांची कत्तल करून विकास साधणं हे योग्य अजिबात नाही. आणि आपण आदेश दिल्यास आपल्या एका आदेशामुळे ही झाडं वाचतील, नाशिकचा निसर्ग वाचेल आणि लाखो लोकांचा आपल्यावर विश्वास परत दृढ होईल. देवाभाऊ, विकास होऊ द्या, विकासाला अजिबात विरोध नाही, पण प्लीज ही झाडं वाचवा. आणि मित्रांनो, हा प्रश्न फक्त नाशिक पुरता नाहीये, हा अख्ख्या महाराष्ट्राच्या हिरव्या फुफ्फुसांचा प्रश्न आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी #SaveNashikTrees म्हणून एक ट्रेंड चालवलं पाहिजे. हा संदेश सगळीकडे पसरला पाहिजे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहतात तर एक छोटीशी विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपली मतं कमेंटमध्ये लिहा, आपल्या भागातील आमदार, नगरसेवक, प्रशासन यांना सर्वांना टॅग करा आणि आवाज उठवा. आपला आवाज उठवा, पण शांतपणे आणि मर्यादेमध्ये. आपल्याला कुणालाही शिव्या शाप द्यायच्या नाहीयेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, आवाज जर उठला तर मोठमोठे निर्णय बदलतात. आणि तसंही महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लोकाभिमुख निर्णय घेणारे आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तेव्हा या सत्कार्यासाठी एकत्र या. आपण जर एकत्र आलो तर ही झाडं हमखास वाचतील. कारण शेवटी आणखीन एकदा सांगतो, नाशिकची ही झाडं फक्त लाकडं नाहीयेत, ही आपल्याला हवा, पाणी आणि पर्यावरण देणाऱ्या या देवता आहेत. आणि अशा 1800 देवतांवर कुऱ्हाड चालवण्याचं पातक आपण होऊ देऊ शकत नाही. तर चला, विकासही करूया आणि निसर्गही वाचवूया. दोन्ही शक्य आहे जर इच्छा असेल तर. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.